Jath. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहताय Jath 24 news. पाहूयात आजची बातमी. आज Jath येथे आपरेशन सिंदूर अंतर्गत भव्य तिरंगा रॅली संपन्न. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानी अतिरेक्यांना धडा शिकवण्यासाठी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी आपरेशन सिंदूर राबवून आपल्या तिन्ही दलाच्या जवानामार्फत पाकिस्तानचा पराभव केला. आता विजय दिवस व देशाच्या सीमेवर अहोरात्र पहारा देऊन देशाचे संरक्षण करणाऱ्या वीर जवानांना स्फूर्ती मिळावी व जवानांचे मनोबल वाढावे यासाठी आज Jath येथे भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले होते. सकाळी 10:30च्या सुमारास मार्केट यार्ड येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर तालुक्यातील सर्व माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी व सदस्यांनी पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिक व आपरेशन सिंदूर राबविताना ज्या सैनिकांना वीरगती प्राप्त झाली अशा सैनिकांना आदरांजली वाहून रॅलीची सुरुवात करण्यात आली. यावेळी डॉक्टर रवींद्र अळी, माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष कॅप्टन बबनराव कोळी, उपाध्यक्ष मेजर सिद्धू गायकवाड, मेजर दत्तात्रय शिंदे, जिल्हा बँकेचे माजी संचालक सरदार पाटील, माननीय परशुराम मोरे, उमदीचे माननीय संजय तेली, विक्रम ताड, माजी नगरसेवक राजू यादव, RPIचे संजय कांबळे, माननीय अनिल पाटील, मेजर बाबासाहेब भोसले, माननीय लक्ष्मण जगपोंड, भाजपचे महिला सदस्या ज्योती गाडगे, सौ श्रद्धा शिंदे आदी शेकडो नागरिक व कॉलेजचे युवक युवती व भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने रॅलीत भाग घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराज चौकात रॅलीची सांगता झाली. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर व कॅप्टन बबनराव कोळी यांनी Jath तालुक्यातील सर्व जनता देशासाठी लढणाऱ्या सैनिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे सांगितले.